अरे हो संकू, गाडी बंद पडली.
स्वतः Tanu Bhosale या असं शोभतो का? सो गाईज आता गुड आफ्टरनून झाले, तर स्वागत आहे तुमचा Sanku Mhatre Marathi YouTube चॅनलवर.
अरे संकू बरा आहे ना, कसा आहे यार, किती दिवसांनी भेटला भावा.
आणि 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 आता ब्लॉग चालू केलाय, ब्रो पण आलाय, आम्ही चाललोय बिर्याणी आणायला. आता कोणत्या बिर्याणी येते तुम्ही बघत राहा, कंटिन्यू बघा. आज लय भारी भारी लोक आहेत.
शूट आहे गाईज, पहिलेच मी सांगून ठेवतो शूट आहे.
<laughs> शूट आहे शूट आहे.
सगळी पब्लिक आले, तुम्ही बघाल कोण कोण आले.
तर चला आता जाऊया बिर्याणी आणायला, बिर्याणी आणू आणि मग वरती जाऊन तुम्हाला दाखवतो कोण कोण आहे.
गाडी तरी आणणार
आलोय मी न्यू पनवेलचा फेमस रॉयल बिर्याणीवाल्याकडे. फुल बघ काय विषय. आणि गोकुल चाललाय राजासोबत. राजा भाईने आणले आज बी एम डब्ल्यू. गोकुल यार सस्ते जैगुआर से तू बी एम डब्ल्यू में जा रहा है, हाँ ये गलत बात है.
लगेच लोकेशनला जाऊन शूट करायचा, पण पहिले जेवायचा होता. बिर्याणी खायला घालतो गाईज आता. संकू काय बोलतो?
मी तर पक्की पक्काच जेवलोय ब्रो, पक्की मच्छी खाल्ली तीन दिवस.
हा
मी तर बिर्याणी बिर्याणी खाणार नाही, कारण की प्रत्येक शूटला बिर्याणी आहे म्हणून तर नफरत मला झाले. ते असं नाही दरवेळी म्हणजे तेच तेच तर कसं काय तर थोडा तरी पाहिजे ना काहीतरी वेगळा, म्हणून तीन दिवस मच्छी खाल्ली घरात. आता मी नाही जेवणार, ब्रोला जेवू दे ना, सगळ्यांना जेवू दे लवकर न लवकर जायचं आहे शूटला. तर आता बघूया, शूटचे दिवस आहेत जाम, भरपूर शूट आहेत माझे पण लागोपाठ. आता तुम्हाला दिसतीलच ब्लॉग मध्ये. आता परत ब्लॉगिंग चालू.
तर बिर्याणी उचलली संकूने आणि जिम लावले का आई.
जिम लावले, जिम लावले आता लॉक, आता लॉक कशी करू?
तर आई बघू शकता संकू किती मेहनत करते, बिर्याणी उचलते. हा आई घरी एवढा उचलतो का, ही कामं करतो का?
मग करतो मी कामा काम काम करतो मी.
ए संकू भिजून जाईल.
हे चला चला
चलो आज संकूला विनायक मालीची शूट होती, पण शूट आज रविवार होता, पण एवढा पाऊस पडतो एवढा पाऊस पडतो की शूटच व्हायची कॅन्सल झाली, म्हणून आज ह्यो घरी भेटला नाही तर आज अवेलेबल नव्हता आपला संकू.
काही
पण बिचारा गाईज खूप मेहनत घेतो, कधीच कुठल्या कामाला नाही नाही बोलत. तर आता बिर्याणी घेऊन आलेलो आहे आपण केक वरच्या ऑफिसला. अरे
गेटच नाही उघडला ब्रो.
गेटच उघडायचे वांदे. हा चला आता यांची तोंड बघा बिर्याणी बघून एक एक कशी होतील. थांब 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 थांब.
Sir O T P O T P
तर ओटीपी आलेला आहे गाईज, आपल्या बिर्याणी आले. तुमच्याकडे दहाच मिनिटे आहेत, पटकन खाऊन पटकन डायरेक्ट लोकेशन जाणे का. स्वप्नील भाई प्रत्यक्ष इथं बसलेले आहेत.
कुठे ठेवू?
काय बोलतो?
अरे
हा व्हेज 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 नाही यार, चिकन आहे यार.
हो, ग्रेव्ही देऊ का?
वॉटरफॉलला जायचं. काय बोलतो, आज तुमचा वॉटरफॉल कॅन्सल झाला ना?
काल रात्री ब्रो साई काहीतरी कांड केला गाडीसोबत, काही माहिती नाही, त्यांनाच माहिती काय केला
अरे गाडी चाहिए चलाएगा ना मैं संकू का उधर.
तो.
चलो संकू, तुझी गाडी मी चालवणार आहे.
बघू आता जाऊ परत लोकेशनला.
गाई समजला असेल आता संकू हे घाबरलेला आहे. संकूची गाडी तेरा भाई चलाएगा आजा.
इथं झाले ब्रोचं वांद
<laughs> दुसरा परत पार्ट एक थोडा बंद पडलेला, तो पण आणलेला आहे आपण लवकरच.
आणि इथं गाडी टाकले आणि आता डबल चाललो आम्ही.
<laughs> इथं बाजूला जरा लोकेशन बघून आलो.
कुठं चाललो काय माहिती. स्टुडिओला गेलतो बिर्याणी घ्या घेऊन, ते आता ते खाल्ले मस्तपैकी आणि पोचलेत वाटतं लोकेशनला, पुढे गेलेत. आणि आम्ही गेलतो ब्रोच्या गाडीचा जरा सीन झालता, बेल्ट तुटलेला, म्हणजे तो किती दिवस जरा वाजत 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 होता, तर शेवटी तुटला ना. आता आम्ही तो बेल्ट घेऊन दिला आणि आता लोकेशनला निघलोय. ब्रो टेन्शनमध्ये आहे
मला लई टेन्शन आहे गाईस, काय बोलू
न. इकडं तुम्हाला पब्लिक दाखवतो, ही बघा धबधब्यावर.
गाईस. तुम्हाला सर्वात भारी गोष्ट दाखवतो, आपल्याला पनवेलमध्ये ना कुठल्या गोष्टीची एन्जॉयमेंटची कमीच नाही. तुम्हाला खरं सांगतो, फक्त इथं बघा गाईस, इथं थोडूसा ना आपला टी पॉइंटला थोडूसा खंडलाय आणि इथं थोडासा पाणी पडतंय.
आणि काय आणि काय नजारा आहे, काय नजारा आहे ब्रो, काय नजारा आहे.
तर काय बघायचं, ही गर्दी केली आपल्या पब्लिकने, आपलीच सगळी पब्लिक. थोडूसा खंडलाय म्हणून एवढा धबधबा झाला ना, ही पब्लिक इथे धबधबा म्हणून या पाण्यावरती एन्जॉय करतात. एन्जॉय भाई, सगळ्याला आपला आपला हक आहे.
काय नाही इथं आले होरी वाटतंय, इथे खड्डा आवरा झालाय आणि काय बोलायचं आहे माणसानं. नाही ह्यो कुठं धावतोय काय माहिती, कुठं चाललंय.
थांब ना, त्याला विचारू ना आता. हे खाली कर भाई, पुलिस भर्ती में है क्या? एक गाड़ी पे जा रहा है क्या? एक नंबर भाई, अच्छा बॉडी है. देखा बघा गाईस, किती पोरं ही मेहनत करतात गाईस. चलो भाई. आणि आपल्या समोर आपल्या विशाल दादाची गाडी आहे आणि विशाल भाई बघतोय आणि विशाल भाई <laughs> चला, आम्हाला पण नाही माहिती कुठे, तुम्हाला माहिती आहे का? विशाल दादा थोडा आज ऑफ आहे, कारण का त्याला दाढी करायची होती अजून. आणि थोडा आता हा केलं काय खुशी देखो आता ऑन झालेला काय. <laughs> अरे ब्लॉग चालूच नव्हता केला. हे बघा किती पाणी भरलाय गाईस, पाणी हो गया, बाढ हो गया, बाढ हो गया, पाणी हो गया.
आता पाणी उडवतो आम्ही.
आपल्या दापोली गावाच्या समोर एवढा पाणी भरलाय. आणि संकू हे बघा पाणी उडवत चाललेला आहे. अरे हो संकू, गाडी बंद पडली, सिद्धे एवढा मारला.
Adventure bro, adventure,
ओ आई, ओ मम्मी, बघता ना तुम्ही,
ऍडव्हेंचर vlog सगळ्या पब्लिकला आपल्या पडतात की ब्रो ब्रो बोलतो गाडी आपली तरवल तिथं राहील, बोलतो टाकू नको.
बरोबर आहे ना. संकू भाईचा गाव आलेला आहे.
मी बोललो ब्रो इतने नाही होएगा, आपला गाडी वैसा अच्छा है. तर गाईज फिरलो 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 आणि राहुल ब्रोला फोन केला. राहुल ब्रो तुम्हाला आमचा माहिती असेल, हे आमचे कोरिओग्राफर आहे. तर ते बोलले मना खावायचं आहे, खावायचं आहे बोललो, आम्ही आलो इकडं. तर कुठलं दुकान आहे, नारायण इडली डोसा कॅफे, एक नंबर आहे. सेक्टर चारला, हा सेक्टर चारला करंजाड. आणि आम्ही मस्त की तीन प्रकारचा खाणं घेतला आणि डंब खाणार आहोत. शूट राहिली बाजूला, शूट बीट गेली साईडला, शूटचा काय माहिती नाही, आम्ही खातो बस, खातो पितो खातो बस.
ये भाई यो भारी आहे का ना भाऊ?
चला तर खातो, तुम्ही पण या खायला, नंतर भेटू.
ये ब्रो ये अरे बाल वाला करके दिखाना वापस कर कर रहे. तर तिथे चार पाच टेक असे आहेत ना की तुम्ही त्यांना बघून जे रिॲक्ट केले ते टेक तुम्ही दोघं उतरले दोन्ही. कसली कंबर हलते बाबा तुझी.
सो गाईज आता गुड मॉर्निंग झाले. रात्री मी आलो पक्की झोपालती म्हणून मी ब्लॉग पण नाही काढला ना. आता वाजलेत सकाळचं सहा वाजलेत आणि आता मी चाललोय मेकअप आर्टिस्टला पिकअप करायला आणि मग तिथून ब्रोला पिकअप करून मग लोकेशनला जाईल. तर बघत राहा. अरे ये लवकर से टाइमपास. रेलगाडी रेलगाडी जुग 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 जुग. झाले का झोप झाले का? तर गाईज इथं राहिलेत सगळे आज स्टेला आयुष्य. आणि इकडं साईडला देऊल आहे.
त्या सांग ना, दुसऱ्यांचं काय सांगत?
नाही इकडं विक्की दादा ना दादा घ्यायला आले मला, ते लोक आलेत.
नशीब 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 बेजे खूप चांगले.
मी एकटाच होतो, नाही तर मी इथं एकटाच राहिलो असतो आता, कारण की मी थोडासा झोपलेलो काहीच.
थोडासा नव्हता, खूप वेळ.
मला मला चिंता म्हणून मी तुला घ्यायला आलो. किती वाजल्या? अकरा सेहेचाळीस झाल्यान.
बघ,
आम्ही सात वाजता गेला इथून.
माझ्यावर जीवच एवढा आहे ना विक्की दादा, काय करणार.
प्रेम प्रेम म्हणता याला, प्रेम.
कामा करतो ना तू आपली. हा बघ हिरवा निसर्ग, बघ किती
हिरवा निसर्ग हा
आणि बघा किती सुंदर सुंदर बटरफ्लाय बघू शकता तुम्ही, वा.
सुंदर आहे ते.
प्रेमळ आहे.
आणि आता आपण चाललोय लोकेशनला, सगळे गेलेत तिकडे. आणि हा बघा
राधाकृष्ण मंदिर.
मंदिर आहे, आपण नंतर जाऊया आत.
कोणला पळून येऊन लगीन करत असेल तर बिंदास करू शकता.
या इथं सगळं भेटत.
<laughs> सो गाईस मी आपल्या जी वॅगन मधून सनरूफ मधून बाहेर आलोय. नाही हो बघा कसा निसर्ग आहे साईडला. मी इथं पहिले कॉलेजला होतो ना तेव्हा यावं. आपला दादा बघा फुल एन्जॉय गाणे म्हणून लावलाय.
अरे बाप मग त्या जाऊन दे रोज चोरून चोरून यावाजा कॉलेजच्या इथं.
बघ. हा, बंक बंक मारले त्यांनी, बंक बंक मारून यायचा म्हणजे किती बघ.
आता काय तेव्हा दिवस होतो ना, काय करणार आता काही नाही करू शकत.
पण आपली संदर्भ कशी आहे?
सनरूफ कशी आपली,
सनरूफ एक नंबर ना गाईस, कशी वाटले
ते बी वॅगनर मध्ये सनरूफ लावले आम्ही.
जी वॅगनर न. आता आम्ही ऍडव्हेंचर आहे बघा कसा ऍडव्हेंचर आहे. न लय भारी व्ह्यू इकडे बघा कसला. आणि आता आपण चाललोय, सगळ्यांना भेटू मस्त की बघू काय काय विषय.
आम्ही तर डोंगरावर चालले, डोंगरावर डोंगरावर चालले आम्ही.
आम्ही आता लय मेहनत ही बघा, मेहनत आमची शेता बिता राणा विनांशी चाललोय आता.
आवडी मेहनत कर माझ.
हे जोऱ्याला जोऱ्या लावा, जोऱ्या तुलवा.
जोऱ्या लावा, जोऱ्या दुलवा.
आता पोचलो लोकेशनवर, दाखवतो तुम्हाला कोण कोण आहे काय काय विषय आहे.
आता मी गेला नाही तर नुसतं गोंगाट घालतील म्हणून मी येत नाही.
मोठे काय आवर का बघता
बघ आता संकूची वाट लावणारच. तू नवीन प्लेअर आहे ना म्हणून.
आवर का बघता ना आपलं.
तू जागच्या जागी काढशील ना.
ओके, आणि इथे वगैरे आपल्याला काय पाहिजे नाही. ओके, तो मंदिराकडचा तो कधी होईल जेव्हा सोसायटी
हे बिचारा यो कौशू उभा आहे.
मी तुला अजून
नाही इकडं इकडं झार आहे, नाही इकडं यो झार आहे.
राजा सेकंड
आमचा नेहमीचा अरे भाऊ भटजी पंडित, म्हणजे त्याला रोलच असं वाटतं.
ऐक ना, फॉर्मेशन चेंज नाही करायचे ना केडी ब्रो तुला?
तो अल्लू अर्जुन आहे ना आमचा, मग काय करायचं?
सगळा रोल ऍक्सेप्ट असतं आपलं, सगळा रोल घेतं.
मग तू चिकनात दिसत पंडितजी.
भटजी स्वतः सिंगल आहे. भटजीला बघा कोण असेल तर
कोण असेल तर कमेंट करा अरे भाऊच्यासाठी.
बघा बघा नक्की.
एक या एक याद रख, वो दोनों का पैर एक बार ठीक से देख, एंडिंग का जब होता नेक्स्ट.
गाईज यो डायरेक्टर बघा, यो वारीला चाललेला, वारीवरची डायरेक्ट इथं आला डायरेक्शन करायला. नाही कंची पिशवी आणली कीर्तन कीर्तनांची.
मावशीची आणले, मावशीची पिशवी आणले.
मावशीची काय?
अरे कोई बात नहीं, ये सब बराबर है.
सोनू भाऊ आज पण चिकना.
भाऊ फोन उचलून शिव्या घालू. बॉडी झाले का पूजा आता?
नाही रे भाऊ, नाही, नॅचरल आहे
सप्लिमेंट टाकले नाना लागे आपल्या.
सोनू संकू मांजा लेने के टाइम पे सोया था.
ए राजा,
यार.
सच में मांजा नाश्ता करते वक्त था.
ए राजा ऐक ना,
अरे बढ़ गया ना मांजा का पेमेंट बढ़ गया.
ए यार मेरे को नाश्ता है कि नहीं केड़ी?
मग इकडे
मेरे को नाश्ता है इडली, लेकिन ठंडा हो गया वो अभी प्रशांत दादा ने रखा है.
वगैरे बकऱ्या
अबे ठंडा भी चलेगा मेरे को.
ए ए केडी ब्रो
राजा इथं काहीतरी स्क्रिप्ट समजवते यांना. नोबिता ब्रो काय बोलतोस?
खूप घाम येतोय भाऊ ऍक्च्युली इथं, आणि डान्स मला होत नव्हता पण मी केलंय प्रॅक्टिस वगैरे, झालंय परफेक्ट. तुम्ही सॉन्ग मध्ये बघालच. आणि चॅनलचं नाव मला माहिती नाहीये, पण या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
Sanku Mhatre रे.
Sanku Mhatre या चॅनलचं नाव आहे, तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि असेच ब्लॉग बघत राहा.
आणि भाई वातावरण भारी आहे पण,
वातावरण एकदम जाम भारी आहे, मोसम असताना गर्लफ्रेंड असताना एकदम असा विषय झालेला आहे इथं पण.
आणि भाई एक नंबर आहे, जाम स्वीट पर्सन आहे आणि क्यूट पण आहे. <laughs> तुम्हाला माहीतच आहे. तर आता त्यांचा टेक आहे वाटतं, काहीतरी डिस्कस चालू आहे. आणि इकडे डान्सर पण आपलेच आहेत. यो सोलावा साल बघायचा
ओके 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 सॉरी.
कसा एक्सपिरियन्स आहे?
मस्त.
पडाबिडाची भीती नाही ना? बिंदास.
पडायची भीती Vishal phaleला नसती बाबा.
मला सगळे झोपेतून उठवत होते, पण विशाल दादा एकटा बोलला त्याला झोपू द्या, त्याला जो उठवल.
झोपू दे, झोपू दे, झोप. कारण मला लय राग येतो, मला कोणी उठवलं.
हा माझ्यासाठी एवढा केला, thank you.
बास का, तुझ्यासाठी नाही करायचं मग कोणासाठी करायचं?
बाकी डान्स डायरेक्ट चुम्मेश्वरी.
चुम्मेश्वरी. अरे केडी
या
गावाचा केडी आमचा. तुमचा लास्ट लास्ट दोघांचा ना.
ये मेरा भाऊ आलेला आहे. मेरा भाऊ इतना टाइम बाद बिचारा झोपलेला, काल दिवसभर जागा होता, कामच करत होता.
रो मस्त झोपलो मी.
यांचे साड्या बिड्या यांनी शिवल्या संकूने. कधी पण करा कॉल गाईज. आपला designer Sanku Mhatre at the rate रे दापोली, नुसता हिरो भाई. काय बोलतो भाई?
ते जाऊ दे, पण तू मला टाकून नाश्ता बिष्टा पका केला बोलतो.
इडली बिडली ठेवली इकडं.
तर आता मी नाश्ता करतो काहीच. विशाल दादा बघा इथं कसा बसलाय बिचारा ऐकत.
कॅमेऱ्याचे दोन टेक घेऊ, दोनशे ते दोन टेक घेऊ. हे होऊन दे, जो चांगला वाटेल तो जाऊ. क्या बोलते?
सो गाईज आता गाडीचा टेक आहे, नोबिता भाऊची क्रेटा आहे आपण घेऊन चाललोय आणि बी एम डब्ल्यू, त्या दोन गाडींचा सीन आहे, तर त्यासाठी मी गाडी घेतली. आणि आता तुम्हाला सीन पण दाखवतो कसं.
पंडित गपचूप गाडी वाचायचं नाही तर
ठोकाठोकी.
युट्यूबला गाणे असतात गोली गाणे.
ओ बस की तुमच्यासाठी किती वेट करायचं आम्ही.
हा
हो
हा मी हँडल करतो ना सगळं ते.
कुठे आलता तू? काय आलाय?
हा okay thank you.
काय टेक व्हायचा मस्त झोपा गारल्या आणि आता टेक घ्यायला. मग काय झोप नको काढायला ना. आमचं बघा भाऊ झाले आज पंडित.
पंडित पण क्या बोल दिया पब्लिक. आज बर्थडे आहे जोरात. ए कट कर.
इकडे पण बघा चालू आहे कॅमेरामॅन, तिकडे एक गाडी आहे आणि इकडे ब्रो बंदूक घेऊन आहे आणि मम्मी पण आहेत.
ए ड्रायव्हर बता
पंडित माझं लग्न नाही करून दिलं ना,
बंदूक तुटले ती बंदुकी फुसक्या गोल्या उल्हासनगरच्या फुसक्या गोल्या आहेत.
डायरेक्ट धमकी. चला तर आता टेक होणार आहे. तुम्हाला माहित आहे का
गपचूप गपचूप जाऊन गाणं बघायचं नाही तर
लवकर लग्न होईल तुझा, आम्हाला बोलू नको लग्नाला.
गोलीघात. आणि भावाला बघायला किती लोक आले दाखवू तुम्हाला.
गोली का
ही बघा बाबा बाबा एवढी फॅन फॉलोईंग.
विषय का भाई, नाहीतर डायरेक्ट
पंडितजी आताच घाबरलेत. मासूम चेहरा आमच्या भाऊंचा. काय बोलता मग, कसं वाटतंय तुम्हाला गाण्यात आता तुम्ही डायरेक्ट
गोली आता गाण्यात आज माझा बर्थडे असल्यामुळे गाण्यात मला आज बरं वाटलं काहीतरी बर्थडेचा विषय
फुल त्यांच्या गाणं फुल लक्षात राहणार आहे, कारण की त्यांच्या बर्थडेच्या दिवशी गाणं शूट होतंय. सो त्यांचं एकदम खतरनाक असं गाणं लक्षात राहील आयुष्यभर. तर तुम्ही पण असं बघा गाणं आणि तुमच्या पण लक्षात राहणार आहे गाणं, कारण की गाणं तसं होणार आहे एकदम क्लास कडक लेवल.
आणि एकदम कडक मध्ये डान्स करतायत.
माझा डान्स तर नक्कीच बघा. मी डान्स करत नाही रे, माझ्यासाठी लय नवीन आहे डान्स, म्हणजे नवीन नाही पण
सुशांता
हा
अजून अजून
बकऱ्या काय को
बऱ्या बकऱ्या आहे ना, ते चिप्स खाता बघ आहे बघ वाटत लावली.
अजून पाहिजे होता माहिती आहे बघ.
ते आता पाला पाचला पाला
तो आहे ना, तो जेव्हा येईल ना तिथं तेव्हाच बकऱ्या येतील मालक.
हम्म त्या माणूस
तो ना तो दादा तो दादा गाईज बघा कसं बकऱ्या पण वफादार असतात नाही.
हा
आजा बघा.
कुणाच्या आहे तुम्ही त्या मालकाच्या मागे चाललाय त्या.
ते बुगडे बुगडे गेलते
हम्म आणि गडबड चालू आहे कसा टेके काय.
आला
मग
<laughs> कातील अय कातील नजर. ब्रो बकरी झालाय. ए बकरी आल्या हो. बकरी कितीला आहे?
आम्ही नाही विकत बकरी, आमचा जीव आहे त्यात.
बिझनेस किती आहेत?
खूप आहे.
अरे चुरा तरी सोरा रे.
मस्त लागतो.
सगळ्यात जास्त वडापाव याही खाल्लं तिघाही मिळून.
अख्खा बॉक्स आमचा होता.
याच्या नाव सायन, याच्या नाव माहित नाही.
अरे यांनी चुरा नाही सोरला. इकडं सगळं नाश्ता करताना आता.
हा भाई एवढा वडा बाकी.
तर गाईज मी शर्ट पण चेंज केलाय आणि जागा पण चेंज केल्या आम्ही. राहुल भाऊ पण आलाय ना. मागचा व्ह्यू बघशील ना, आता दिसत नाही पण तिथून दिसत होता. आणि इथं आम्ही दोघा दिसतो ना. आता आम्ही इथं चाललोय पुढं. बाकी सगळी गँग ही बघा आता येतोय हळूहळू चालत. आता जाऊया चालत चालत. गाड्या तर आपल्या ऑलरेडी तिकडं पोचलेल्याच आहेत. बघू काय लोकेशन आहे. आणि ॲडव्हेंचर आहे थोडा शूटिंग, पण मजा येते.
कोणाला त्या लगीन जमले. बायकोला हल्लीला जास्त बोलायला लावू नको. राहुल याच्याकडून मी सॉरी बोलतो, पाहुणे आपला ऍडजस्ट कर. अरे तात्या घे ना तू, तिच्या आईला बोलू ना, टाइमपास केले. संकू यार चोरू चोरू नको ना काढू यार.
अरे भाऊ.
लागलं हिला सोलाव साल, ही पोर फुले ठेवून साली डोक्यावरच बाल.
काहीच वहिनी जाम पिसाळलेल्या, टेबल बिबल भेटत नव्हता. बोलतो केक उरवीन तिकडे बोलतो आला नाही तर न. भाऊंचा बर्थडे आम्ही सांगितलं नव्हता न. भाऊ आमचं फुल खुश.
वहिनीसाठी दोन शब्द बोला, एवढा तुम्हाला केक आणला.
ई कसला कडक केक आणले.
मला पहिलेच माहिती होता.
यो वादलवारा न्यूज कुठच्या आला?
बर्थडे आहे बा.
ओ ए केडी दादा, यो वादलवारा न्यूज कुठच्या आला? न्यूज वादलवारा न्यूज.
उधर उधरच बाय ए श्री इकडे श्री विठ्ठल.
सुशांत दादा केक घेऊन पळाली माणसं. या काय या काय या झोपतो का केक घेऊन पळता तुम्ही? हा हिला घ्या. हा हे बघा, बघू शकता तुम्ही Tanu bhosale, स्वतः Tanu bhosale. या असं शोभतो का?
हॅलो नको
तर गाईज ब्लॉग एंड करायचा आहे ना, त्याची तयारी बघा. अरे द्यावा, ब्लॉग एंड करायचा आहे.
तर गाईस आता आपला झालाय.
अरे कोणतरी दिसलाच नाही ब्लॉग मध्ये, ब्लॉग मध्ये कोणतरी दिसलाच नाही.